पक्की पोरीची बाजू घेते ना.
दाखवा ना. कुठं खा रे?
का गो बाय?
नको नको, मला माझा डोका दुखतो.
मम्मी खाऊन बघ,
मी काय
नाही नाही, का का का
मम्मी खाऊन बघ,
नको, मी
का ना का
खार नाही.
संध्याकाळ नाही, मी संध्याकाळपासून काही
आता तूच तोंड
काय
खाल्लं नाही.
बंद करू.
तुझी पोर सुगरण आहे ना, खा एक घास खा, एक घास खा.
मम्मी, तूच तोंड बंद करू शकते दोघं तिघांचा.
खाऊन बघ, खाऊन बघ.
मेशी.
हा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आजची सकाळ थोडी लेट झाली आणि सकाळी मामा आलाय. मामा कसा आहे?
मच्छी घेऊन
मच्छी आणले?
मच्छी आणली होती, साफ करायला बसली होती मी, ते बघ जराच लागला.
मच्छी ना? वा, व्हेरी गुड.
कमाई माझी होतच.
<laughs> सो मामाने मच्छी, ही मच्छी तुम्ही आणले? अच्छा, हां हां.
मग तुला विचारा.
मी बोलत होतो पण त्यांचा
सो आणि मम्मी चालली आहे गावात. <coughs> मम्मी गावात चालली आहे गणपती बघायला. पप्पा मच्छी साफ करतायत आणि मम्मी आज गावात चालली आहे कारण मम्मीला आराम भेटलाय. मला मम्मीला माहिती आहे खूप दिवसानंतर चार वर्ष पाच वर्ष जुनी नाईटी घालून आमची कामवाली बाई काम करते.
दलिद्र्या जा ना तिकडं नुसतं. अहो सांगा हो याला.
ही नाईटी कवाची आहे पंकज भाऊ?
काय काय वा वा वा, सांगूच नका.
<laughs>
मी मी दोन हजार एकवीस पासून बघतोय, बाकी माहिती नाही त्याच्या आधी किती वर्ष झाली.
दोन हजार वीस ला जेव्हा इथं दहा हजार फॉलोअर झालेले इन्स्टाला तेव्हा हीच होती.
तेव्हा ही नव्हती, ती गुलाबी होती मूर्ख.
मी अच्छा, ही पी पिंक कलरची आहे मग.
हे बघ, माझी पोर समजदार आहे, फालतू पैसा घालवी नाही.
ही गुलाबी होती, पिंक आहे. मग ती शॉपिंग कुठून करते माहिती आहे का तुम्हाला?
अंगच झाकाचा ना काय नाही, भारी करते शॉपिंग तिची, ब्रँडेड कपडे असताना तुम्ही काय टेन्शन घेऊ.
शॉपिंग कुठून करते माहिती आहे का? तिच्या पिशव्या बघितल्या ना, पिशव्या निळ्या काल्या ट्रान्सपरंट.
बोलत होतो. नाही, तेच तर बोलत होतो, सँडल पर्सच्या किंमती दाखवल्या तर गप बसायला लागेल.
काही ना काही.
<laughs> त्या आता तसं नाही, ते आता नवऱ्याकडे गेले म्हणून ते चोचलं नाही ते इथं इथं ना ते टेम्पो टेम्पो यायचा.
हा, इकडचं दाखवू तुला, इकडचं पर्स दाखवू.
साठ साठ में एक सौ में तीन, साठ में एक सौ में तीन.
हलकट
बहन जी, बहन बहन जी ले लो, बहन जी ले लो, डेढ़ सौ में दो, डेढ़ सौ में दो.
रबर का चप्पल, रबर का चप्पल, टूटेगा नहीं, घिसेगा नहीं. आता तुम्ही ते जॅक अँड जॉन्स ना, टॉमी हिल्फिगर ना, या ना ते आता तू तुमच्या मुला. आमची पोर एकदम साधी गरीब गाय, आवरी गरीब गाय, रबर का चप्पल, रबर का चप्पल.
काय
<laughs>
जॅकेट जोस, जॅकेट जोस काय होता ते माहिती नव्हतं काय?
नाही नाही, जॅक अँड जोन्स माहिती होता पण उलटा जोन्स अँड जॅकच्या चपला काय होती ती. <laughs>
काही ना काहीच पण ते हलकट.
त्यांना माहिती आहे ना, काही पण सांगलं तरी पण
आणि इकडे पप्पा मच्छी साफ करतायत बघा. तो यो काला मासा ना
मज्जा काय.
तो का? हा.
आणि यश एक मासा
अरे या मेंटल,
यश एक मासा.
बाजूला बाजूला बाजूला.
इकडे बघ मम्मी.
हा, लावून दाखव.
मम्मी इकडं.
बाबा मग या काय मी चांगली
बाबा या काय
वाव, पिशवी फक्त घातली रे.
काय हो?
कसं बिसं करायचं सण, आता काय करणार, असू दे. हा मावशी, मम्मी कसा बिसा करायचा सण नाही का हिला, असू दे नाही का, असू दे नाही का,
ना नाही चांगले आहे पिशवी सगळे चांगले, पण आपली मजाक मस्करी चालूच असते ना
मी काय बोलते,
हा
भैया.
तिची रील बनवा.
चांगली असू दे नाही का, चांगली नाही असू दे ना, असू दे बोल ना,
मग मग चांगली चांगली हो, असू दे असू
होती.
बाहेर पण
दे असू दे असू दे.
असू दे असू दे.
तुम्ही तुम्ही घेतली नाही
मेडिकल वाला आला असेल.
बा, पिशवी दे ना एखादी.
तेव्हा.
ठेवले तिथंच ठेव, तिथंच ठेव, आहे तिथं.
मला पिशवीच नाही आले का? मी तेवढं बांधून ठेवलेलं पोरांना
प्लॅन फेल.
याच्यात ना सगळं मग मी
आता आता वाचले, आता वाचले.
पण ते मिळतच नाही.
जेवण
मग परत दोन दिवस तिथेच पडलेला असणार. काय करू?
पंकज भाऊ ही बघ मासे फेकून मरते. <laughs> पहिला तुझं अँगल तर <laughs> ही मासं फेकून मरते, मास मास फेकून मारते, मास मच्छी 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 बोल. काय बोलत नवरा बायको, नव नवरा बायको दोघासारखी.
शेतकरी आहेत ते, शेतकरी शेतकरी.
सो हा तुम्हाला मी मामाची नवीन गाडी दाखवतो. मामाने नवीन गाडी घेतली आणि मामा मला पार्टी द्या, पार्टीला नेणार होता. मलाच माझ की मी बोललो का नाही मम्मीला पण घे, मम्मीला पण घे, तो प्लॅनच फेलवला. तुझ्या मुला मम्मी, हा मामा मम्मीच्या मुला का नाही पार्टीचा आपला प्लॅन?
संध्याकाळी मी मामाला हॉटेलमध्ये नेणार हो. मामाने गाडी घेतली, मामाला मी पार्टी देणार हो.
हा मामा मला मागच्या वेळेस फोन केला होता, आपण दोघं पार्टी करू, गाडी घेतली नवीन तर. बरं मम्मीला पण सांग सांगू ना. मम्मीने बोलते आवरा गाड्या घेतल्या, मम्मीने बोलते मला एकदा पार्टी दिली, मी नाही बोलतो मम्मीला देणार.
मम्मी त्याला पार्टी देत आहो.
हा का मामा नक्की ना? मी तसं जेवत नाही मग दुपारचे. ही बघा, ही आहे मामाची नवीन गाडी. नंबर भारी घेतली, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर घेतला ना, एक्सेल सिक्स सेवन सीटर. मामाची फॅमिली मोठी आहे, मामाला सेवन सीटर गाडी लागते. मामा कॉंग्रॅच्युलेशन्स.
गणपती पाय पडून. गाठाला नाही, गाठाला नाही, गाठाला नाही जे
असंच सुप्राचा असते तो, असंच सुप्राचा असते.
मग
तसं तो मीठ नाही याच्यात
चालला नाही.
मट मीठ पडला असेल म्हणजे कोणी उऱ्या टाकील, मीठ मिठाने उऱ्या टाकल्या.
ना.
अंड्यान मीठ,
जाजूला
तू कोणत्या बाजूच्या आहे?
अंड्यान मीठ,
अरे ती दोन दिवसांनी चल परत, ती दोन दिवसांनी
अंडे
अंड्यान मीठ, अंड्यान मीठ मिक्स होणार तो
चल परत.
तो पक्का चमच्याने हे करायला लागते.
सगळीकडे सगळीकडे टाकायचा असतो. एक एवढा
एकदा केला अंडा तर मला परत तरी पाठवलं करा.
मग
जीवावाल्यासारखं काम नाही करायचं.
मग कामं करायची तशी नीट करायची.
नाही रे, आता हे हे बघ, इकडचा चांगला लागतो,
इसनी मोठी होईल आमलेट बनवत आहे ना.
इकडचा खास लागतो.
तुम्ही सगळं बोलतो स्वयंपाक घरात करता, सगळं स्वयंपाक दीदीच करते.
पाकिस्तान इंडिया.
मग तुमचे मुलं सगळं होले या या असा विषय काही बी आणून द्याल मग ती बनवेल का चांगला काही?
मीठ फुकट भेटत असेल कारण दीदी पण आजकाल मीठ पका टाकत.
<coughs> त्या असेल पण या तुम्ही ही सवय लावले ना त्याच्या मुलाक शिली भाकर खाल्ल्या ती खा खाऊन दिवस केल्या तिने.
आता त्या
त्या माझ्या ब्लॉग मध्ये दिसले त्या कुठं कुठून आले का
त्यासाठी ना मीठ
हा हा मग
कशाने आणले.
मीठ भारीवाला मीठ आणले
कोणी आणले?
मिनी.
डोंगराचा.
तुम्ही आणले तरीच का तुम्हाला पैसे जाता ना का या?
पका टाकला तरी खाणार लागला.
हा का हलकट आहे.
आता एक एवढं एवढं तुकडा आणले बाराशे रुपयाचा मिठाचा.
काय
तुम्ही किंमत का सांगता मग?
किंमत कोणी विचारली
<laughs>
ते दहा रुपये किलोवाला नाही तो,
हाऊसा मीठ आणलाय बाराशे रुपयाचा.
अहो एवढा मोठा.
एवढा हा एवढा.
मग?
त्याला त्याला तोडला नाही अजून, बारीक करायला त्याला लागेल. यांच्या आली आहे खाऊन बघ करा.
हा तिकडचा बघा बघा.
तो अंड्यान तसंच प्रॉब्लेमच होते तो.
अरे तो काय झाला, तो मिक्स नसेल झाला, हायगेन केलं तवा झाला.
तो मीठ आपाप पडला असेल.
आहे ना.
मी समजल्या पण या यांना काय माहिती आहे.
सगळे होतं
या यो शानपणा करते पुढं पुढं.
हाय
जा तू बनव, कसं बघू कसं बनवते, जा आणि बनवून.
पप्पा मी एक आंबा अंडा बनवतो कोणत्याचा अंड?
इथला खायचा नाही, इथला खा आता खा.
खाला ना
यो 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 यो
बा, त्याला उचलून दे ना.
यो यो त्याला हात तर लावून द्या.
एक आमलेट बनवताय ना,
तो ना यो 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 हा
बरोबर
बघू दाखवा मला दाखवा.
बरोबर ना. आता यो खा.
तुझं खायचं जवळ
यो ओके. काय खारट आहे? खारट
मी ते तेवढं तेवढं घेतो आली
नाही, यो ओके असेल.
बघू दाखवा पप्पा, मला तोडून द्या बघू हो.
मी काय तो तुला हे तुझ्या हातात घेता येत नाही.
मग तुला का देवाने हात नाही दिलं?
यो ओके आहे.
पप्पाची गाडी.
घे
धर.
ऐ.
नाही दिसत. समज नाही.
तो ओके आहे.
नाही खा रे बाहेर
मग कसं पाहिजे तुम्हाला?
आता यो खा.
बघू दाखवा, बघू दाखवा, थोडस द्या,
हा, हा.
पक्की पोरीची बाजू घेते ना
दाखवा ना.
हम्म.
मग
कुठं खा रे
हा
का गो बाय?
नको नको, मला माझा डोका
मम्मी खाऊन बघ,
नाही नाही का का का
दुखतो मी काय.
मम्मी खाऊन बघ, खार
नको, मी
का ना का
नाही.
संध्याकाळ नाही, मी संध्याकाळ काही
आता तूच तोंड बंद करू
काय तुझी पोर सुगरण आहे ना, खा एक घास खा, एक घास खा.
मम्मी, तूच तोंड बंद करू शकते दोघं तिघांचा.
खार आहे गुड्डू.
खा रे, खा नाही का.
यो खा
खाऊन बघ, खाऊन बघ.
मेशी.
गुड्डू. आवरा खा, आवरा आवरा खा, आवरा खा.
खार नाही हो.
तू खाऊन बघ कशी, तू खाऊन बघ कशी.
ए, आता हरली
आता का तू खाऊन बघ कशी.
ना
हो.
म्हणजे आम्ही कुठं
नाही, याच्यात नव्हतं मीठ.
याच्यात पण नाही मम्मी. आता यो खाऊन बघ कशी.
ना नको नको केला का?
आता खाऊन बघ, तू खाऊन बघ कशी. दे इकडे, दे इकडे, दे इकडे. मला का तिथे तिला देत ना.
ये थोडासा किंचित.
हा मग थोडा ती बघ, ती बघ, तिला माहिती आहे खार आहे.
नाही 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 नाही, पण तो विरघळला नाही ना, म्हणून जाग जागी पडली तो.
मीठ विरगलता आहे ना तुम्हाला अंडे अंडा बनवता.
पण तुमच्या साईडची बोटी खा ना.
बघत ना आता बघत पण आवडत ना.
द्या उशी माकली तरी खाऊन द्या.
ती पण मीनीच केले, समजलं ना?
बाकी बाजू जा जा.
हा जा कशी बघू.
नाही.
आम्हाला जेवायला जाऊ आम्हाला आम्हाला जेवायला रस्ता पण लागला.
नाही.
तर काही आमचं जेवण वगैरे झालं आणि पंकज भाऊंची म्हणजे भक्तीसनची गाडी माझ्याकडे आहे. धरकटो.
तर काय असेल त्याच्यामध्ये? इथं कुठं ओला खाली
असं ना खाली याच
पार्सल होतं माझं त्याच्यात.
घे काय सांगूया के या तुमच्या गाडींचा कचरा तो म्हणा हे पकड, हे पकड.
ग. कचरा नसेल, खाऊ असेल त्याच्यात.
पकड, हे पकड.
नाही, तुझा हात मी बघला, मी नाही उचलू शकत, मी नाही उचलू शकत, जा.
असू दे. मम्मी, हो मम्मी, मम्मी, गुडूंची गाडींचा काय प- कचरा आणले मी. सामान आहे बघ. हे बघ. पिशवी पकड एक मिनिट.
ते
तसंच गाडीन काही बी ठेवले, छत्री, कपर, स्पीकर, कागदा कुगदा.
ठेव जा, ठेव जा.
कुठं ठेवू? नाही लागत त्या काढा ना, फेका. बाकी बाकी घरात ठेवा. इथे समोर ठेवले बघ कुठं हॉलमध्ये.